साम्राज्य सामान्यांचा असामान्य सुनीलनगर येथील असलेल्या श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित महात्मा विद्यामंदिर येथे आषाढी एकादशी निमित्त शालेय दिंडी मोठ्या उत्साहात पार पडली या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष शंकर चौगुले सचिवा शारदा चौगुले विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सविता गायकवाड सोमनाथ प्रशालेचे प्रमुख निळे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीच्या पालखीचे पूजन करून दिंडीची सुरुवात करण्यात आली विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी संत तुकाराम संत ज्ञानेश्वर मुक्ताबाई जनाबाई सोपानदेव आणि निवृत्ती महाराज यांच्या वेशभूषेत सहभाग घेतला सर्व विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी वेश परिधान करून टाळ मृदुंगाच्या गजरात भजन सह दिंडीत सहभाग घेतला विठ्ठल विठ्ठल हरी विठ्ठल विठोबा राजा रुक्मिणी राणी ज्ञानबा तुकाराम अशा जयघोषात सुनील नगर आशानगर नगर व कामगार वसाहत परिसरातून दिंडी मार्गक्रमण करत होती कार्यक्रमात शिक्षक पालक व स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला सविता एखाद्या गायकवाडाद्या महात्मा विद्या मंदिर सुनीलनगर सोलापूर आज आमच्या शाळेमध्ये महात्मा विद्या मंदिर आणि सोमनाथ प्रशाला या दोन्ही शाळेच्या एकत्रित आपण आषाढी एकादशी निमित्त वारी काढलेली आहे तर या वारीचा उद्देश असा आहे की मुलांना दिंडी कशी असा असते त्या दिंडीचं महत्त्व काय शिस्तीत कसं चालणं असतं त्यामध्ये समता आणि बंधुता एकत्रित आल्यानंतरनं त्याचं महत्त्व काय mm. आहे यातून कळतं आणि यामध्ये या दिंडीमध्ये विठ्ठल रुक्मिणी या पाल मुक्ताबाई जनाबाई असे बालवाडीपासून जे विद्यार्थ्यांनी वेशभूषा करून आलेले आहेत आणि सगळे विद्यार्थी वारकरीच्या वेशभूषेमध्ये आलेले आहेत आणि विविध गाणे म्हणून त्यांनी विठ्ठल नामाचा जयघोष करत की दिंडी आपल्या सुनील नगर कामगार वसाहत आशानगर आणि या भागातून आपल्या शाळेत पुन्हा येते अशा पद्धतीने हे रॅलीचं नियोजन आहे यामध्ये असाक्षर लोकांसाठी जनजागृती व्हावी त्यासाठी आपण तो बोर्ड बॅनर सुद्धा केलेला आहे त्यातून साक्षरतेचं महत्त्व हे पालकांनाही कळावं या दृष्टीनं तोही उपक्रम आपण यामध्ये राबवलेला आहे